जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनी मूर्ती, तुझी आगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेव.
परमपूज्य विश्वचैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणारा पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना हा परमार्थ कसा हवा. प्रापंचिक जीवनातून पारमार्थिक जीवनाकडे प्रवास करत असताना आपली साधना कशी हवी आपण पाहतो. खूप साधना करतो, खूप ठिकाणी जातो, खूप सत्संग बदलतो, खूप महाराज बदलतो, तरी मनातला क्रोधपणा जात नाही. खूप अगदी कपडे बदलल्यासारखं संप्रदाय बदलणारे लोक खूप आहेत. अगदी अंगावरचं मळ काढून टाकल्यासारखं संप्रदाय, सत्संग, महाराज बदलणारे लोक सुद्धा खूप आहेत. कुठं जाईल तिथं समाधानच मिळत नाही. तिथे जातो, सत्संगासाठी जातो, उपासनेसाठी जातो, एखादा मार्ग स्वीकारावा म्हणून जातो, पण तिथं असलेलं आपल्या दुर्गुणामध्ये तिथं असलेलं लोकांनी सोडलेलं दुर्गुणाची शिदोरी घेऊनच आपण बाहेर पडतो. खूप लोकांची हेच आहे, आम्ही त्या महाराजाकडे गेलो, ते आम्हाला पटलं नाही. अरे पटलं नाही म्हणजे त्या महाराजांचे त्या परिसरामध्ये लोकांनी सोडून गेलेले दुर्गुणाचे पादत्राणे जर वाहत राहिलात तर तुम्हाला त्या महाराजांच्या अंतःकरणातील हृदयात लपलेला ईश्वर तुम्हाला कसे दिसणार?
दिसणार नाही. म्हणून तुम्ही कपडे बदलल्यासारखं, कंगवे बदलल्यासारखं, अंगावरचं मेकअप बदलल्यासारखं तुम्ही जर संप्रदाय आणि Satsang बदलत राहिलात तर आयुष्यभर तुम्ही मानसिक गुलाम राहणार, आयुष्यभर त्या ओझ्यावर ओझ्याखालीच दबणार. मग आपल्याला क्रोध निर्माण होणार, आपलं मन मलिन राहणार, आपले विचार मलिन राहणार, हलके आणि कुजके लोकांनी फेकून दिलेले विचार आपल्या डोक्यात शिरणार आणि ते मात्र आपण चवीनं चघळणार. चिंगम कसा चघळतो ना आपण, तसं चवीनं चघळणार. का तर हलक्या संप्रदायामध्ये हलके विचार देऊन तुम्हाला मोठं पण दिलेला असतो. जेव्हा आपल्याला एखाद्या ठिकाणी मोठं पण देतो तिथं समजावं की आपण संपणार आहोत, आपलं अस्तित्व संपणार आहे, केलेलं पुण्य फळाला येणार नाही आहे, हे कुठंतरी असंच गटार गंगेमध्ये वाहून जाणार आहे. एक महाराजाकडे एक शिष्य गेले, खूप हुशार, ज्ञानी, पेशाने शिक्षक, खूप अमृतासारखं वाणी, पण थोडं कोणी काय बोललं तर सहन व्हायचं नाही, थोडं कोणीतरी वठारून बघितलं तर क्रोध निर्माण व्हायचा. कोणी ज्ञान शिकवायला लागलं, विचाराचा देवाणघेवाण संवाद साधायला लागला तर त्यांना अहंकार निर्माण व्हायचा. का तर मी शिक्षक आहे, मी पेशानी अमुक आहे, मी पेशानी तमुक आहे आणि मला हे शिकवायला आलाय. अहंकार, गर्व, मत्सर, द्वेष याने बरबटलेला मुलगा तो शिक-, अगदी तो भक्त बरबटलेला होता. शेवटी एका सज्जन गुरुकडे तो गेला. सज्जन गुरुकडे गेल्यानंतर सज्जन गुरुनी ऐकून घेतलं त्यांची मनाची स्थिती आणि ऐकून घेतल्यानंतर मात्र त्यांनी सांगितलं की शेजारी एक पाण्याची टाकी होती, शेजारी पाण्याची टाकी होती, त्या टाकीमध्ये त्याला डोकावून पाहायला लावलं. आतमध्ये <clears throat> ज्या बोरचं पाणी पडत होतं त्या बोरच्या पाण्याबरोबर खालची मलिनता पण येत होती, त्या पाण्याबरोबर मलिनता पण येत होती आणि बरेच दिवसाची मलिनता जवळजवळ इतभर मलिनता खाली साठलेलं होतं. मळ, माती, कचरा जे का असेल, वरनं पाला पाचोळा पडलेलं ते पण कुजून ते खाली टेकलेलं होतं. आणि त्या गुरुजींनी सांगितलं त्या शिष्याला, तुझं क्रोध मी घालवतो, तुझं मत्सर मी घालवतो, तुझा द्वेष मी घालवतो, तुझा अहंकार मी घालवतो, पण एक काम कर, हे याच्यातलं मळ जे साठले ना ते दोन्ही हाताने जेवढं उचलता येईल तेवढं काढ.
त्या गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे दोन्ही हाताची ओंजळी केली, खाली हात घातला. हात घातल्यानं काढतो तर जेवढा आपण काढण्याचा प्रयत्न करतो तेवढा सगळीकडे पसरतो, ओंजळीमध्ये येत नाही. तुम्ही पहा, तुम्ही कल्पना करा, डोळ्यासमोर तुमचं चित्र आणा. तुम्ही एखाद्या घाणीत हात घातलात, वर निर्मळ पाणी आहे आणि ते घाणीत हात घातल्यानंतर आपल्या हाताने उलट तो मळ उभं राहतो आणि सगळं पाण्यात पसरतो. मला सांगा, तुमच्याकडं ज्ञान आहे, तो व्याभिचारी ज्ञान असेल तर पसरणार का नाही? दुराचारी ज्ञान असेल, अहंकार असेल, गर्व असेल, मत्सराचं तुमच्याकडे ज्ञान आहे, तुमच्याकडं सगळं काही निगेटिव्ह आहे, तर तुमचं ज्ञान हे असं पसरत जाणार, पाण्यासारखं पसरणार. पाण्यात कसं मळ पसरतो तुम्ही पहा, घरी जाऊन पहा, ते पसरत राहणार, सतत पसरत राहणार आणि सतत पसरत राहणार. आणि पसरल्यानंतर त्या गुरुजींनी सांगितलं, हे तुझे विचार आहेत ना समाजामध्ये असे पसरायला लागलेत, समाजामध्ये तुझे विचार पसरवायचं नसेल तर काय केलं पाहिजे? मग त्यांनी विचार केला, पसरवण्यासाठी हे पसरू नये म्हणून त्यांनी, आवाज कमी कर रे, हे पसरू नये म्हणून त्याच्यामध्ये थोडासा चुना टाकला. तर चुना टाकल्यानंतर ते गढूळ झालेलं पाणी सगळं शांत चित्ताने एका कोपऱ्यात जाऊन तिथं खाली जाऊन बसतो. बसतो का नाही? पाण्यात चुना टाकून बघा, खाली बसतो. खाली हात घातला तरी तो शक्यतो हातामध्ये येऊन मलिनता निर्माण करत नाही. तसे आमचे नाम स्मरण जप साधना जी आहे ना, हे चुना आहे, चुना समाजातला दुर्गुण काढून फेकून देण्याचा चुना आहे, लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही चुन्याचा म्हणजे सत्संगाचा उपयोग करत नाही, शुद्ध आचरण स्वीकारत नाही, तोपर्यंत तुम्हाला ही मलिनता तुमच्या मनातली जाणार नाही. आज भागवत एकादश, खूप सुंदर दिवस. ही मलिनता घालवण्यासाठी नामदेव नामदेवांचं एक उदाहरण आपण घेतलात तर तुमच्या लक्षात येईल. आज एकादशी पवित्र दिवस, खूप पवित्र दिवस. एकदा नामदेव, संत नामदेव पंढरपूरच्या विठ्ठलाच्या अंगणामध्ये बसले होते आणि अंगणामध्ये बसल्यानंतर त्यांच्या सद्गुरूंच्या कृपेने त्यांच्या मनातली मलिनता दूर झाली होती. त्यांच्या सद्गुरूच्या कृपेने मलिनता दूर झाली होती. नामाच्या बळावर विठ्ठलाला त्यांनी ग्रहण केला होता. विठ्ठल त्यांच्या हृदयस्थानी होता.
त्याने एक क्षणभर विचार केला, आपण कुठल्या तरी दिशेला प्रवास केला पाहिजे, कुठल्या तरी दिशेला गेलं पाहिजे. मग त्यांच्या नजरेसमोर मंगळवेढा उभं राहिला. त्यांच्या नजरेसमोर मंगळवेढा उभं राहिला आणि ते मंगळवेढ्याच्या दिशाने हातामध्ये वीणा घेऊन ते निघाले, टाळ घेऊन निघाले. निघता निघता प्रवास करता करता गावाच्या बाहेरच्या बाजूला एक झोपडी होती. एक झोपडी होती, पडकं घर होतं, छप्पर होतं, पुढे अंगण होतं. अंगणामध्ये तुळशीचे झाडं खूप होते, खूप तुळस उगवलेली होती, प्रचंड अशी तुळस होती. त्या सुगंधामध्ये ते रमून गेले आणि तिथं ते विसावा घ्यावा म्हणून त्या ठिकाणी जाऊन थांबले. त्या ठिकाणी जाऊन थांबल्यानंतर त्यांच्या विण्याच्या आवाजाने त्या घरातले असलेले एक दाप दाम्पत्य, ज्याला पती पत्नी म्हणतो आपण, ते बाहेर आले. बाहेरून पाहतात तर साक्षात विठ्ठल स्वरूप एक व्यक्ती आमच्या दारासमोर आलेला आहे, साक्षात विठ्ठल आलेला आहे. त्यांना दोघांना असा आनंद झाला, प्रफुल्लित झाले, खूप आनंदी झाले आणि त्यांनी त्यांना नमस्कार मुजरा केला, नमस्कार घातला आणि स्वतःची ओळख करून दिली, मी चोखा मेळा आहे, मी चोखा मेळा आहे आणि ही माझी पत्नी सोयराबाई आहे. त्यांनी ओळख करून दिल्यानंतर त्या संतांनी, ज्ञानबानी, नामदेवानी त्यांना मिठी मारली आणि मिठी मारल्यानंतर चोखा मेळाने त्यांना ढकलला, स्पर्श करू दिला नाही. आम्हाला स्पर्श करू नका, आम्ही शूद्र आहोत. त्यांनी तो शब्द वापरला, मला वापरण्याची इच्छा नाही आहे, पण पुराणातली गोष्ट सांगतो, मी महार आहे. शब्द त्यांनी वापरला आणि त्यांनी सांगितलं आम्ही क्षुद्र आहोत. तेव्हा नामदेवानी सांगितलं, अरे बाबा, तुझ्यातला अजून भेद गेला नाही, तुझ्या हृदयस्थानी असलेला ईश्वर तुला भेद घालवायला दिला नाही अजून, तुझी मलिनता कायम राहिली. तो मनातल्या मनात नामदेव म्हणाले <clears throat> आणि नामदेव त्याला समजावं लागले. अनेक पद्धतीनं त्यांना समजावून सांगितलं की ईश्वर हा तुझ्या हृदयस्थानी आहे. अनेक त्यांचे संवाद झाले तिथं, अनेक विनंत्या विनवण्या झाल्या आणि त्या विनंती मार्गी शेवटचा नामदेवाने त्यांना सांगितलं की तुझ्या हृदयस्थानी ईश्वर आहे, ईश्वराजवळ भेद नाही आहे, ईश्वर कधीही भेद मानत नाही. ज्याच्या हृदयस्थानी मलिनता आहे, अहंकार आहे, ह्या सगळ्यांचे कपडे त्याच्या अंगावर आहेत. या दुर्विचाराचे कपडे तुमच्या अंगावर जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला चष्मा पण तसाच आहे, तोपर्यंत तुम्हाला मलिनताच दिसणार.
जोपर्यंत हे कपडे उतरावत नाही तुम्ही एक एक, तोपर्यंत तुमच्यातली मनित मलिनता दूर होणार नाही. त्यांनी समजावून सांगितलं. त्यांनी म्हणाला की तुझ्या दारी तो तो चोखामेळा सांगतो, मी पंढरपूरला गेलो होतो, पंढरपूरला गेलो होतो, मला तिथल्या ठेकेदाराने मला मारून मारून मला चापकाने मारलं, मला मारून हाकलून दिलं, मला विठ्ठलाची भेट होऊ दिली नाही. मग नामदेवानं त्यांनी सांगितलं, माझ्या विठ्ठलाची माझ्या मला भेट घालून देणार असाल तर तुम्हीच माझे गुरु व्हा, असं त्यांनी त्यांना विनंती केली. आणि विनंती केल्यानंतर नामदेवांनी त्यांना त्यांच्या डोक्याला स्पर्श केला आणि डोक्याला स्पर्श करून त्यांना अनुग्रह दिला. आणि अनुग्रह दिल्यानंतर अंतर्मनामध्ये त्यांनी डोकावायला सांगितलं, अंतर हृदयामध्ये असलेल्या ईश्वराला पाहायला सांगितलं. त्यांनी स्वतःला सांगितलं, हे ईश्वर म्हणजे ईश्वराचं विठ्ठल मंदिर आहे, तुझं शरीर म्हणजे त्यामध्ये दडलेला विठ्ठल तुझ्या विठ्ठल तुझ्या जागी आहे, विठ्ठल तुझ्या हृदयस्थानी आहे, तो कुठेही गेलेला नाही. त्यांना समजावून सांगितल्यानंतर त्याला आत्मज्ञान प्राप्त झाला, तो ब्रह्मज्ञान प्राप्त झाला आणि चोखा माळे चोखा मेळा आज इतिहासामध्ये नोंद झाली चोखा मेळ्याची. लक्षात ठेवा, एका संतांच्या या मलिनता दूर जोपर्यंत करत नाही आपण सुद्धा, तोपर्यंत आपल्यात प्रकाश पडणार नाही. आणि आपल्यात असलेल्या हृदयस्थानी ईश्वर आपल्याला दुसरीकडे आपण शोधत फिरतो कारण नसताना, दुसरीकडे ईश्वर नाही आहे, तो ईश्वर तुमच्या हृदयस्थानी आहे. हे जोपर्यंत तुम्ही ओळखत नाही तोपर्यंत आपण कितीही उपासना केलं, कितीही साधना केल्या, कितीही दानधर्म केलं, कितीही शुद्ध कर्म केलं, कितीही आपण पारायण केल्या, कितीही तीर्थाटन केलं, कितीही आपण तीर्थक्षेत्र शोधला तरी तो सापडणार नाही, सापडणार नाही. तो तो तुमच्या हृदयस्थानीच आहे. फक्त त्याची ओळख होण्यासाठी आपल्याला शरण गेलं पाहिजे. तिची ओळख आपल्या जवळच आहे. म्हणून ईश्वर बाहेर शोधू नका, तुम्ही अंतर्मनाने आत्मज्ञान प्राप्त करा. आत्मज्ञान जोपर्यंत प्राप्त करत नाही तोपर्यंत आत्मज्ञानाच्या पुढेही प्रवास खूप आहे, खूप आहे, खूप ज्ञानी माणसं आहेत. ह्याच्यासाठी तुम्ही तुमच्याजवळ असलेले सगळे विकार हे सोडून दिलं पाहिजे. हे संप्रदायामध्ये आपण जातो, सत्संगामध्ये जातो, म्हणजे आपले विचार पेरायला जातो का आपण? अनेक लोक असे आहेत प्रत्येक ठिकाणी आपले विचार पेरण्याचा प्रयत्न करत असतात, छुपे छुपे रुस्तुमाने आपले आपले विचार पेरत असतात की माझं कोणी ऐकल का, मला कोणी व्यासपीठ देईल का, मला कोणी मी म्हणाल का, मला कोणी तर कोणी तर मोठं म्हणाल का. यामध्ये होरपळून जाऊ नका, यामध्ये कधीही तुम्ही होरपळून जाऊ नका. होरपळून गेलात तर तुमच्या हातामध्ये तुमचं दुर्गुणच तुम्हाला मिळणार, दुसरं काही मिळणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून सत्संगामध्ये जातो, आपलं सर्वस्वी विकार सद्गुरूंच्या चरणाजवळ अर्पण करायचा. जोपर्यंत सद्गुरूंच्या चरणाजवळ अर्पण करत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्या हृदयस्थानी असलेला विठ्ठल भेटणार नाही.